नमस्कार. महाराष्ट्र राज्यांतर्गत आदिवासी विकास विभाग नाशिक संचलित एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्प नाशिक अंतर्गत शासकीय माध्यमिक आश्रमशाळा बाडगी, तालुका पेठ येथे आपले सहर्ष स्वागत. नाशिक जिल्ह्याचा पेठ तालुका हा संपूर्ण आदिवासी समाज बांधवाचा तालुका म्हणून ओळखला जातो. पेठ तालुक्याच्या उत्तर दिशेला नऊ किलोमीटर अंतरावर अतिदुर्गम भागात निसर्गाच्या सानिध्यात वसलेले गाव म्हणजे बाडगी. चारही दिशेला डोंगर, टेकड्या, एखाद्या भांड्याचा आकार. पूर्वीच्या काळात अशा आकारांचे लाकडी भांडे असायचे, त्याला बाडगा म्हणत. असेच काहीसे साधर्म्य या गावाच्या बाबतीत दिसून येते, म्हणून या गावाला बाडगी हे नाव रूढ झाले असावे. तिमिरातून तेजाकडे या उक्तीप्रमाणे पंचक्रोशीत एकही मोठी शाळा नव्हती. अज्ञातरूपी अंधार सारून ज्ञानरूपी उजेड आणण्याचे भागीरथ प्रयत्न आदिवासी मित्र केसरी त्र्यंबक गंगाराम जाणू आवारी गुरुजी, केसरी रामचंद्र सातपुते गुरुजी राहणार जुनोठी यांनी तत्कालीन खासदार केसरी हरिभाऊ महाले वारे व आमदार केसरी सीताराम सय्याजी भोये निरगुडे यांच्याकडे पाठपुरावा करून सप्टेंबर एकोणीसशे एकोणऐंशी रोजी बाडगी येथे शाळा सुरू केली. शाळेची स्थापना झाली त्यावेळी श्री खेडे सर हे पहिले शिक्षक, अधीक्षक व मुख्याध्यापकही होते. परिसरातील गावातून विद्यार्थी आणण्यासाठी गावातील माजी पोलीस पाटील श्री चंद्रकांत गोविंदा घांगळे व ग्रामस्थ यांनी प्रतिकूल परिस्थितीत मोलाचे सहकार्य केले. आज या शाळेचे विद्यार्थी शिक्षण क्षेत्रात, क्रीडा क्षेत्रात, संरक्षण क्षेत्रात, कृषी क्षेत्रात लहान मोठ्या पदांवरती समाजाची सेवा करत आहेत. आज शाळेचे मुख्याध्यापक, अधीक्षक, अधीक्षिका, शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी, शाळा व्यवस्थापन समिती, ग्रामस्थ यांच्या अथक परिश्रमाने शाळा उत्तरोत्तर प्रगती करत आहे. शाळेची सुरुवात परिपाठाने होते. यामध्ये राष्ट्रगीत, राज्यगीत, प्रतिज्ञा, प्रार्थना घेतल्या जातात. परिपाठात दिनांक, वार, सुविचार, प्रश्नमंजुषा, समूहगीत, वाक्प्रचार व त्यांचे अर्थ घेतले जातात. त्यामुळे विद्यार्थ्यांच्या सामान्य ज्ञानात भर पडते. मन प्रसन्न करून दिवसाची सुरुवात केली जाते. परिपाठाचा शेवट पसायदान घेऊन मौनधारणा करून मन एकाग्र करण्याचा प्रयत्न केला जातो व त्यानंतरच दिवसाच्या अध्ययन अध्यापनाची सुरुवात केली जाते. शाळेतील विद्यार्थ्यांना डिजिटल क्लासरूमच्या माध्यमातून आधुनिक पद्धतीने अध्यापन केले जाते.
परिच्छेदातील
अनुभवी शिक्षक विद्यार्थ्यांना योग्य मार्गदर्शन करून प्रभावी अध्यापन करण्याचा प्रयत्न करतात. तसेच शिक्षकांकडून वेळोवेळी वैयक्तिक मार्गदर्शन केले जाते. वर्गाचे सुशोभीकरण केले जाते. वर्गात तक्ते, पताके लावून विद्यार्थ्यांना आनंददायी शिक्षण मिळण्यास मदत होते. लहान वर्गांना त्यांच्यात बसून फुलोरा, निपुण, गुरुशाळा या विभागाच्या उपक्रमांद्वारे शैक्षणिक साहित्य वापरून शिक्षण दिले जाते. सुरुवातीला एका छोट्या पेटीत असणारी एक प्रयोगशाळा पेटीतून कपाटात व आज वीस बाय पंधरा फुटाच्या खोलीत दिमाखात उभी आहे. शाळेतील विद्यार्थी स्वतः प्रयोग करून स्वनिर्मितीचा आनंद घेतात. चालू शैक्षणिक वर्षात तालुकास्तरीय विज्ञान प्रदर्शनात शाळेने आदिवासी विभाग गटात प्रथम क्रमांक मिळवला. आदिवासी विकास विभाग महाराष्ट्र राज्य यांच्यामार्फत विद्यार्थ्यांना सकाळी पौष्टिक नाश्ता, दुपारी जेवण, संध्याकाळी नाश्ता व परत रात्री जेवण दिले जाते. विद्यार्थ्यांना दर पंधरा दिवसातून चिकन व मटण दिले जाते. तसेच नाश्त्यात अंडी, केळी व दूध यासारख्या गोष्टींचा समावेश असतो. विद्यार्थ्यांनी जेवण करण्याआधी अधीक्षक व शिक्षक ते अन्न खाऊन चव रजिस्टरमध्ये त्याची नोंद घेतली जाते. बनवलेला आहार हा स्वादिष्ट असल्यामुळे विद्यार्थी आवडीने व आनंदाने खातात. आजचे युग हे माहिती व तंत्रज्ञानाचे युग आहे. आजच्या या माहिती तंत्रज्ञानाच्या युगात विद्यार्थ्यांची संगणक शिक्षणाची गरज ओळखून विभागाने शाळेत स्वतंत्र संगणक कक्ष तयार केला. अनुभवी शिक्षकांच्या मदतीने विद्यार्थ्यांना संगणकाचे ज्ञान दिले जाते. संगणक कक्षात आधुनिक संगणक उपकरणे, प्रोजेक्टर असा भव्य संगणक कक्ष साकारण्यात आला आहे. शाळेने उपलब्ध करून दिलेल्या ग्रंथालयात शासनाने दिलेल्या पुस्तकांमुळे ग्रंथालय सुसज्ज झाले आहे. यामध्ये विद्यार्थी स्वतः पुस्तके घेऊन त्याचे वाचन करतात. याच ग्रंथालयात विविध प्रकारचे पुस्तके विद्यार्थ्यांसाठी उपलब्ध करून दिलेले आहेत. मुख्याध्यापक, त्यांचे सर्व सहकारी शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांचे अथक प्रयत्न यांच्या जोरावर शाळा शिक्षण क्षेत्रात आघाडीवर आहेच, परंतु इतर सुविधांच्या संदर्भातही प्रगतीवर आहे. माननीय माजी जिल्हाधिकारी श्री सूरज मांढरे सर यांनी देखील शाळेला भेट देऊन शाळेच्या कामकाजाबद्दल समाधान व्यक्त केले.
शाळेच्या पाठिंब्याने विद्यार्थ्यांनी कला, क्रीडा व सांस्कृतिक क्षेत्रात आपल्या गुणांचा ठसा उमटवला आहे. त्यामुळे शाळेच्या नावलौकिकात भर पडली आहे. अशा सर्व विद्यार्थ्यांचा शाळेला सार्थ अभिमान आहे. आजही शाळेत प्रत्येक महापुरुषाची जयंती, पुण्यतिथी तसेच प्रत्येक सण, उत्सव व विविध कार्यक्रम मोठ्या उत्साहात साजरे केले जातात.
छोटी सी आशा, मस्ती भरे मन की, भोली सी आशा, दिल है छोटा सा, छोटी सी आशा.
शाळेने क्रीडा क्षेत्रात उत्तरोत्तर प्रगती केली आहे. वेगवेगळ्या क्रीडा स्पर्धेमध्ये विद्यार्थी हिरिरीने सहभागी होतात. विभागाच्या क्रीडा स्पर्धेमध्ये आपल्या शाळेच्या विद्यार्थ्यांनी राज्यस्तरापर्यंत मजल मारली आहे. कबड्डी, खो खो, व्हॉलीबॉल, रनिंग या क्रीडा प्रकारांमध्ये विद्यार्थ्यांनी स्पर्धेमध्ये बाजी मारली आहे. शाळेला स्वतंत्र क्रीडांगण आहे. तसेच शाळेला स्वतंत्र अनुभवी असे क्रीडा शिक्षकही लाभले आहेत. यावर्षी झालेल्या आदिवासी विकास विभाग यांच्या स्पर्धेमध्ये शाळेतील विद्यार्थ्यांनी विभागालाही बक्षीस मिळवले आहे. आश्रमशाळा ह्या निवासी शाळा असल्यामुळे आमच्या आश्रमशाळेत मुख्याध्यापक, अधीक्षक, अधीक्षिका, शिक्षक व